वळूया पुढील बातमीकडे. लासलगाव पोलीस स्थानकासमोर मोर्चा काढण्यात आलेला आहे. सोशल मीडियावरून बदनामी केल्याचा आरोप केला गेलाय. गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी हा मोर्चा काढलेला आहे. या गावातील प्रतिष्ठित नागरिकांची बदनामी केल्याचा आरोप केला गेला. त्यानंतर बदनामी करणाऱ्यांना तातडीनं अटक करण्याची मागणी सुद्धा केली आहे. तर कारवाई न केल्यास बेमुदत गावबंदचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. तर लासलगावमध्ये हा मोर्चा काढण्यात आलाय.
काल फेसबुकच्या माध्यमातून आदरणीय जयदत्त होळकर व त्यांच्या सहकाऱ्यांवरती अत्यंत खालच्या पातळीवरची पोस्ट लासलगावमध्ये व्हायरल झालेली आहे. असं सांगण्यात येतं की कोणीतरी फेक अकाउंट खोलून ही पोस्ट व्हायरल केलेली आहे. आज मोठ्या संख्येने एक आक्रोश घेऊन लोक पोलीस स्टेशनला निवेदन घेऊन आले होते की अशा विकृतींना ताबडतोब अटक करावी, अशा विकृतींच्या पाठीमागे कोणी आहे का, यामागे काही राजकारण समाजकारण शिस्त आहे का, अशी शंका सर्वत्र व्यक्त केली जात आहे. तरी आम्ही माननीय शिंदे साहेबांना निवेदन दिलं व त्या व्यक्तीस ताबडतोब अटक करावी, अन्यथा गाव बेमुदत बंद ठेवण्यात येईल असा इशारा दिलेला आहे.